नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टर लेवलिंगचं काम चालू आहे. लेवलिंग कशी होत आहे पहा. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. महिंद्रा 555 आहे ट्रॅक्टर. लेवलिंग एकदम नंबर एक होत आहे शेतामध्ये. एकदम चांगल्या प्रकारे लेवलिंग होलेली आहे आपल्या रानात. पहा पूर्ण व्हिडिओ. हे इथपर्यंत झालेली आहे आपली लेवलिंग. याच्या साईडलाच आपला डॅम आहे, पाणी आहे खेटूनच. हा आपला डॅम आहे.